अय शितले, हो शितले, शितले.
आली आली आली. काय म्हणता?
शितले, म्या तोंड धुतल्याबरोबर मला चहा टेबलावर दिसला पाहिजे.
तोंड धुतल्या बरोबर?
हो, तोंड धुतल्याबरोबर, नाही तर.
हो हो हो, ठेवते तयार.
शितले, माया चाय खतम व्हायच्या अगोदर बाथरूमात चड्डी बन्यान आणि टावेल तयार ठेव, नाही तर.
हो हो हो, तयार ठेवते.
अय शितले, मला बाहेर गावी जायचं आहे उद्या. मी उठायच्या अगोदर आंघोळीसाठी गरम पाणी तयार पाहिजे मला, नाही तर.
नाही तर नाही तर नाही तर नाही तर काय?
नाही तर बा मी थंड पाण्याने आंघोळ करीन बस, बाकी काही नाही बा.
<laughs> तुम्ही बा भलते नाही बा. ओ बघा ना, माझ्या आई बाबा आले, यायच्यासाठी काहीतरी आणा ना.
हो आणतो, आत्ताच आणतो.
आओ काही थैली तर घेऊन जा सोबत.
आता ऑटो आणायला थैली कायले पाहिजे?
अहो मी काय म्हणते ऐका ना. ओ मी काय म्हणून राहिली,
काय म्हणतं म्हण.
7-8 दिवसासाठी मला माझ्या माहेरी जायचं होतं, तर तेवढं सोडून द्या ना मला.
हा थांब आता, हे थंडी आहे अजून, थंडी खतम होते मग 7-8 दिवस काय चांगले महिनाभर राह, थंडी खतम होईल मी तुला नाही सोडत.
तुम्ही लग्नाले कोणता ड्रेस घालाल तर सांगा बरं, मग मी तो धुवून प्रेस करून ठेवतो.
तुझ्या माहितीसाठी सांगतो की मी तुझ्या मावशीच्या घरी लग्नाला येणार नाही आहे.
काऊन काय झालं?
पत्रिका आली का आपल्याला त्या मावस भावाच्या लग्नाची?
आली नाही तर काय पत्रिका आपल्याला?
कुठे आली पत्रिका आपल्याला?
अहो व्हॉट्सअपवर आली ना पत्रिका आपल्याला.
हा व्हॉट्सअपवर आली. आपल्या घरी आले होते काय पत्रिका द्यायले? त्या बहिणीच्या कसे घरी गेले ते पत्रिका घेऊन?
अहो माई बहीण आणि माई मावशी एकाच शहरात राहतात, आपण राहतो दूर 100 किलोमीटरवर.
ते काही नाही, काही मानपान काही चीज असते की नाही? आपल्या घरी येऊन पत्रिका द्यायला पाहिजे होती मले त्या मावशीनं, नाही तर त्या मावशानं.
असं काय, तुमच्या आत्याच्या घरी लग्न होतं तर आलती का पत्रिका आपल्याला? तेव्हा तर आपण बिना पत्रिकेच गेलो होतो.
तू असं कर, त्या आवडीचा ड्रेस प्रेस करून ठेव ना, आणि कधी निघतं मग आपण त्या मावशीच्या गावल्या लग्नाले?